आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजची फिटिंग कशी असावी आणि कटिंग कशी असावी. तर पाहू शकता एकदम परफेक्ट कटिंग केल्यामुळं आपलं जे आपण आता पाहू शकता शोल्डरला शोल्डर लावलेला आहे आणि मागच्या ती बटनपट्टी जी आहे ती पाठीची पट्टी आणि बटनपट्टी एकसारखी एकदम एक लेव्हल आलेली आहे. अशी कटिंग केली तरच तुमचं ब्लाऊज परफेक्ट येतं. पाहू शकता मी फक्त हे सगळ्या बाजूनी ठेवून घेतलेलं आहे व्यवस्थित. खालची जी पट्टी आहे म्हणजे पाठीमागचा जो भाग आहे आणि समोरचा भाग एकदम एकावर एक अजिबात कमी नाही. तर आपण हे शोल्डर जोडून घ्यायचं आहे या प्रकारे. जर तुमची कटिंग अशी असेल तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट आणि अजिबात शोल्डर उतरणार नाही याची गॅरंटी. तर ह्या प्रकारे तुम्हाला असं हे ब्लाऊजची कटिंग असायला पाहिजे आणि हे व्यवस्थित असं हे फिनिशिंगने आपण शोल्डर जोडून घेतल्यावर आजूबाजूनी पाहायचं आणि असलेलं एक्स्ट्रा असलेलं कट करून टाकायचं. आता पाहू शकता या बाजूनी सुद्धा आपण व्यवस्थित असं आकार देऊन घेतलेला आहे. आता हे झालं. आता आपण गळ्याची पट्टी म्हणजे पायपिंग पट्टी कशी असावी, क्रॉसमध्ये एकदम क्रॉसमध्ये कट करायची आहे. पाहू शकता हा जो क्रॉस आहे कपडा या प्रकारे तुम्हाला पट्टी कट करून घ्यायची आहे. म्हणजे गळा सगळी फिनिशिंग तुमच्या गळ्यावर असती. तुमच्या ब्लाऊजला तुम्ही जी पायपिंग पट्टी जोडता ती कशी असावी तर या प्रकारे एकसारख्या पट्ट्या असाव्यात, कमी जास्त नसाव्यात आणि एकदम क्रॉसमध्ये असाव्या, म्हणजे गळा एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये पण येतो. आणि हे जिथं जिथं जॉईंट आहे तिथं तिथं नखाने प्रेस करायचं, म्हणजे तिथं वर ज्यावेळेस आपण गोट लावतो त्यावेळेस ते वर दिसत नाही. तर आता आपण वन साईड टेन्शन बदलून घेणार आहोत, कारण जो गोट पट्टी लावणार आहोत पायपिंग पट्टी तीही आपण या प्रकारे लावून घ्यायची आहे दोरी टाकून, म्हणजे एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये एकसारखी पायपिंग येते. आणि तुमच्याकडे जर हे वन टेन्शन नसेल तर तुम्ही विकत घेऊ शकता आणि छान अशी पायपिंग करू शकता. तर अशी ही आपण गोटपट्टी तयार करून घेतलेली आहे एकदम परफेक्ट. या प्रकारे आपल्याला दोरी टाकून करून घेतली म्हणजे एकदम गोल आकार येतो आणि पायपिंग छान दिसते. आणि जेवढं तुमचा गळा चांगला फिनिशिंगमध्ये असेल तेवढं तुमचं ब्लाऊज व्यवस्थित असं छान येतं. तर हे झालं आपलं गळ्याचं पायपिंग पट्टी कशी असावी. आता आपण ही काच बटन पट्टी एकावर एक ठेवून घ्यायची, म्हणजे काय होतं गळा जोडण्याच्या अगोदर काच बटन पट्टी परफेक्ट करून घेणं हे गरजेचं आहे, नाहीतर ब्लाऊज जे आहे ते कमी जास्त होतं आणि मग खालीवर बटनपट्टी काचपट्टी खालीवर होती, ती होऊ नये म्हणून आपण हे प्रकार करून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण गोट लावतो त्यावेळेस गोटची पट्टी थोडीशी वळून धरायची, म्हणजे जो गोल आकार आहे तो व्यवस्थित येतो, नाहीतर असं फाकल्या जातो. आणि किंचित तुमचा गळा जर मोठा झालेला असेल तरी पण तो थोडासा कमी होतो. तर ह्या स्ट्रिक वापरायच्या आणि ब्लाऊज असं परफेक्ट गळा करायचा. आता आपण ही जे टेन्शन आहे ते काढून टाकायचं आणि आपलं नेहमीचं साधं जे आहे ते आपण लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली ही पायपिंग पट्टी जोडून तयार आहे आणि ही अशी दुमड एकसारखी पहिल्यांदा जेवढी दुमडून घ्यायची तेवढीच तुमची शेवटपर्यंत आली पाहिजे, तरच तुमचं ब्लाऊज परफेक्ट वरूनसुद्धा जी टीप असते ती एकसारखी येते आणि ब्लाऊज फिनिशिंगला खूप छान बसतं. तर या प्रकारे तुम्हाला ब्लाऊजचं गळा करून घ्यायचा आहे परफेक्ट. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचे नाही. असेच व्हिडिओ पाहत राहायचे जेणेकरून तुमचे फिटिंग व्यवस्थित सुधारेल. जे तुम्हाला जमत नसेल ते तुम्हाला नक्की या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर अशा फिटिंग पाहत चला, कारण कटिंगचे व्हिडिओ, फिटिंगचे व्हिडिओ मी अपलोड करत असते नेहमी. ज्यांना ब्लाऊज शिकायचं आहे त्यांनी हे व्हिडिओ अवश्य पहा आणि लवकरात लवकर जर ब्लाऊज शिकायचे असतील तर असे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्ही पाहत चला. आता आपण वळणार आहोत फिटिंगकडे. तर पाहू शकता फिटिंग कशी असावी, जुनं ब्लाऊज आणि नवीन ब्लाऊज. तर पाठीचा भाग दोन्ही अर्धा अर्धा करून घेतला, जिथून फिटिंग आलेली आहे तिथं खून करून घेतली आणि हे पाहू शकता बटनपट्टी आपण त्याच्यावर ठेवलेली आहे. आणि आता हे सुईचं आपण म्हणजे सुईच्या बाजूने आपण टीप मारून घ्यायची, म्हणजे तुम्हाला ओव्हरलॉक करायची गरज नाही आणि जी फिनिशिंग येते ती यामुळंच येते. तर पाहू शकता या प्रकारे आता हे कटोरी जोडल्याच्या नंतर अंतर किती असावं ते आपण चेक करायचं आणि जो आपला खड्डा आहे तो सुद्धा आपण चेक करायचा. म्हणजे काय होईल, तिथं तुमचा बऱ्याच जणाचा कटोरीपाशी चोळ येतो, तर तो का येतो, तुम्ही जे कटोरीचं ते अंतर आहे ते खूप जास्त ठेवता आणि तो कपडा तिथं गोळा होतो आणि त्याच्यामध्ये तिथं चोळ येतो. तर नेहमी शोल्डर कापताना कमी कापायचं, म्हणजे तुमचा कटोरीच्या तिथं अजिबात चोळ येणार नाही, ही काळजी घ्यायची आहे कटिंगमध्ये कटिंग करताना. आता आपण शोल्डर जोडून घ्यायचं एकाला एक आणि कमी जास्त असेल तर थोडंसं आपण हे कट करून घ्यायचं. अशी आपली ब्लाऊजची परफेक्ट फिटिंग यायला पाहिजे. जास्त तुमचं कटोरीचं तिथलं जो अंतर जास्त असेल तर तिथं नक्कीच चोळ येतो. तर या प्रकारे परफेक्ट असं हे ब्लाऊज असावं, खालूनसुद्धा आणि वरूनसुद्धा, शोल्डरसुद्धा आणि खालची बटनपट्टी, काचपट्टी आणि पाठीमागची पट्टी एकावर एक एकदम परफेक्ट असावी, तरच तुमचं ब्लाऊज कुठंच चुकणार नाही. ते पाहू शकता ते अंतर किती असावं ते सुद्धा मी दाखवलेलं आहे. आता मागची बाजूसुद्धा जास्त नसावी, नाही तर पाठीमागून चोळ येतो. तर या प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे परफेक्ट. आताचा जुन्या ब्लाऊजचा जो मोंढा आहे तो आपण असा उलटा करून घ्यायचा आणि जिथून जुन्या ब्लाऊजची फिटिंग आलेली आहे तिथं आपण छोटासा कट द्यायचा. म्हणजे कट दिल्यामुळं आपल्याला ज्यावेळेस आपण ब्लाऊज मोजून घेतो त्यावेळेस आपल्याला समजतं की आपलं ब्लाऊज तिथपर्यंत. आता या कटपासून या कटपर्यंत जोडायचं आहे, पाहू शकता.
या प्रकारे तुम्हाला परफेक्ट अशी ही फिटिंग करायची आहे खूप सोप्या पद्धतीने आणि अजिबात. आणि हा कटिंगचा व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहत चला, म्हणजे तुम्हाला कळेल की कटिंग कशी असावी. एकदम परफेक्ट कटिंग परफेक्ट असेल तर ब्लाऊज शिवताना अजिबात अडचण येत नाही, नाहीतर ब्लाऊजला खूप साऱ्या झंझटी असतात, तर कमी जास्त झालं तर डोकं पागल होतं आणि ब्लाऊज शिवायला त्रास होतो. त्यामुळं तुम्हाला फिटिंग एकदम परफेक्ट असावी. तर फिटिंगचासुद्धा व्हिडिओ, कटिंगचासुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता, कटिंग शिकू शकता. आणि तुम्हाला एकाच महिन्यात जर ब्लाऊज शिकायचं असेल परफेक्ट तर या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्ही पाहत चला, नक्की तुम्हाला 100% ब्लाऊज शिवता येईल एकाच महिन्यात, ही गॅरंटी आहे. आणि काही जर तुम्हाला नडत असेल, आडत असेल तर तुम्ही नक्की कमेंट्स करा आणि विचारा ब्लाऊजची फिटिंग कशी करावी. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की नक्की पाहायला विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत चला, खूप महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. खूप जणांना ब्लाऊज चांगलं शिवता येतं, फिनिशिंग येते, पण फिटिंग येत नाही. तर अशा वेळेस हे असे सुंदर सुंदर व्हिडिओ पाहत चला. फिटिंगचे व्हिडिओ आहेत, एकदम परफेक्ट महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. आता पाहू शकता आपण एकदम परफेक्ट अशी एकावर एक जी मोंड्याची शिलाई आहे ती परफेक्ट अशी एकावर एक आलेली आहे. तुम्हालासुद्धा असंच शिकायचं आहे परफेक्ट. तर हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला नक्की काय वाटतं ते सांगा. आता आपण बऱ्याच जणाला सरळ टीप येत नाही, वाकड्या वाकड्या टिपा चालतात, तर तुम्ही या पट्टीने असं सरळ करून घेऊ शकता आणि टीप मारू शकता, म्हणजे एकदम परफेक्ट असं हे तुमचं ब्लाऊज येईल. जास्त शिलाई मारायची गरज पडणार नाही, 2-3 शिलाईमध्येच फिटिंग उरकते. तर या प्रकारे तुम्ही नक्की करा आणि ब्लाऊज तुमचं परफेक्ट शिवा. अशी ही सुंदर खूप सोप्या पद्धतीची फिटिंग आहे, सगळ्याला समजेल, सगळ्याला येईल, नवे शिके असेल तरी त्यांना समजेल अशी ही फिटिंग आहे. तर मग असे व्हिडिओ पाहताना नक्कीच पहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत चला आणि अशी फिटिंग करत चला, म्हणजे तुम्हाला तुमच्या ब्लाऊज फिटिंग नक्कीच चांगली सुधारेल आणि तुमचं गिऱ्हाईक खुश होईल, ब्लाऊज भरपूर येतील. कारण आजकाल लेडीज खूप ब्लाऊज शिवतात, गल्ली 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 गल्लीत ब्लाऊजचे खूप असे बोर्ड लागलेले असतात, पण त्यामधून एक 4-5च असं टेलर तयार होतात की परफेक्ट असतात. तर ते का असतात, एकदम परफेक्ट काम, परफेक्ट कटिंग, परफेक्ट टीचिंग असते त्यांची, म्हणून त्यांचे ब्लाऊज, त्यांचं म्हणजे दुकान चालतात किंवा घरगुती असेल तरीही चालते. तर अशा प्रकारे तुम्ही पण करा फिटिंग, तुमचंसुद्धा खूप चांगलं चालेल आणि ब्लाऊज खूप लांब लांबून येतील. अशी फिटिंग करत चला, टेप लावायची गरज नाही. परफेक्ट ब्लाऊज जेवढं मापाचं दिलेलं आहे तेवढ्याच मापाने तुमची फिटिंग परफेक्ट येईल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की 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 शेअर करा. आणि ह्या पाहू शकता एकदम सरळ एका लाईनीमध्ये रेष आहे, कुठंच कमी जास्त नाही, कुठंच चोळ नाही. तर अशी फिटिंग शिका आणि तुम्ही तुमचं परफेक्ट असं ब्लाऊज शिवा. तर ही होती आजची आपली फिटिंगचा व्हिडिओ. नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर हे आहे अशी कटिंग फिटिंग दोन्ही पण परफेक्ट आहे, त्याच्यामुळं परफेक्ट ब्लाऊज शिवता येतं, हे नक्की लक्षात ठेवायचं आहे आणि या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.